मंडळी, आज पुन्हा एकदा मी तुमच्याबरोबर एक जुनी पारंपरिक recipe शेअर करत आहे. हे आहे कैरीचे सार. कैरीचा सीझन आला की माझी आजी पणजी हे सार हमखास करायची. मस्तपैकी कैऱ्या चुलीमध्ये भाजायच्या आणि त्याचे सार करायची. त्यामुळे हे सार मस्त असे खमंग लागायचे. आता चुली तर नाहीत, पण तरीसुद्धा ही सार कसे करायचे हे मी तुम्हाला आता दाखवत आहे. आंबट, गोड, तिखट चवीचे हे सार नुसते प्यायलासुद्धा खूप छान लागते किंवा भाताबरोबरसुद्धा सुंदर लागते. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. चला recipe ला सुरुवात करूया. आता मी एक कैरी घेतली, त्याची सालं काढली आणि त्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहेत. मी दाखवले त्याप्रमाणे बारीक काप करून घ्यायचे आणि आता एका कढईमध्ये हे काप घालून त्यात थोडेसे पाणी घालून हे शिजवत ठेवायचे आहे. एक पाच मिनिटामध्ये ही कैरी आपली व्यवस्थित शिजते. पाच मिनटं झालेली आहेत, तुम्हाला दाखवते आपली कैरी चांगली शिजलेली आहे. तसं तुम्ही कुकरमध्ये सुद्धा हे शिजवून घेऊ शकता. आता हे मिश्रण पूर्ण गार करायचं आणि मिक्सरमधून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची, ही अशा पद्धतीने. एकीकडे मी अर्धा चमचा मिरे कुटून घेतलेले आहेत. भरड अशी या मिऱ्याची पूड आपल्याला हवी आहे. त्याचबरोबर एक लाल सुकी मिरची तुकडे करून एक पाव चमचा जिरे आणि पाव चमचा हिंग घेतले. आता आपण मस्त खमंग फोडणी करून घेऊ. त्यासाठी मी साजूक तूप वापरले बरं का. दोन ते अडीच चमचे साजूक तूप कढईमध्ये घ्यायचं. ते तापलं की त्यामध्ये जिरे, कुटलेले मिरे, हिंग आणि लाल सुकी मिरचीचे तुकडे घालून कढीपत्त्याची चार पाच पाने घातली. आता फोडणी चांगली परतून घेतली आणि त्यामध्ये मिक्सरमधून बारीक केलेला कैरीचा गर घातलेला आहे आणि गरजेनुसार पाणी घालायचे. हे बघा, मी दाखवते तितपत पातळ हे मिश्रण झालं पाहिजे. मग त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि दोन चमचे गूळ घालायचं. आता कैरीच्या आंबटपणानुसार गुळाचे प्रमाण कमी जास्त करावे लागते. एकीकडे मी तांदळाचं पीठ एक चमचा घेतलं, त्यामध्ये पाणी घातलं आणि त्याची स्लरी करून घेतली. ती आपण ह्यामध्ये घालू, त्यामुळे साराला एक संधपणा येतो. आता आमच्या आजी पणजीच्या काळात कॉर्नफ्लॉवर कुठं होती, त्या तांदळाचं पीठच वापरायच्या बरं का. आता हे मिश्रण चांगलं चार ते पाच मिनटं उकळून द्यायचं. इथं तुम्ही गुळाचे प्रमाण चेक करा. जर आंबटपणा जास्त वाटत असेल तर गुळाचे प्रमाण वाढवावे लागेल. तसं ते कैरीच्या प्रकारावर अवलंबून आहे. जर तोतापुरी कैरी वापरली तर गुळाचे प्रमाण अगदीच कमी लागते. बघा, अगदी किती कमी साहित्यामध्ये हे छान चविष्ट असे सार तयार झालेले आहे. आंबट, गोड, मिऱ्यामुळे आलेला तिखटपणा आणि तूप, जिरे, मिरचीचा खमंग फोडणीचा स्वाद, त्यामुळे हे सार खूप सुंदर लागते. नुसते प्यायलासुद्धा छान लागते आणि भाताबरोबरसुद्धा ह्याची जोडी छान जमते.
मग मंडळी, तुम्हाला हा साराचा प्रकार माहिती होता का? जर असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा जुन्या पारंपरिक पटकन होणाऱ्या चविष्ट recipe आम्ही नेहमीच दाखवत असतो. तसेच बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आम्ही जेव्हा जेव्हा recipe अपलोड करू तेव्हा त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.